काही दिवसांपूर्वी शेडेश्वर रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाच्या तक्रारी आल्या होत्या. त्यातच आता नव्याने बनत असलेल्या सिरसी ते बेला या मार्गाच्या डांबरीकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत्या. अवघ्या दोन महिन्यापूर्वी या मार्गावर सिरसी ते मानोरीपर्यंत डांबरीकरण केले होते. पण आश्चर्याची बाब म्हणजे या दोन महिन्यातच या मार्गावर छोटमोठे खड्डे पडले आहे. ठेकेदारांनी डांबर रोड बनविला की रोडवर खड्डे बनविले, असा संतप्त प्रश्न नागरिकांनी प्रवासी करीत आहे. देशाचे रस्ते आणि परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांनी एकदा भाष्य केलं होतं की जो कोणी ठेकेदार निकृष्ट दर्जाचे रोड बनवेल त्याला बुलडोझर खाली तुडविणार. या मार्गाने डांबरीकरण करणाऱ्या ठेकेदारावर अशाच प्रकारची कार्यवाही होणार का, हे आता बघण्यासारखे राहील. काही लोकांनी माहिती दिल्याप्रमाणे या मार्गावर विना रॉयल्टीचा मुरुम सुद्धा वापरले गेले असल्याच्या चर्चा परिसरात होते आहे. Maha darpan news करिता अमित नवनागे, सिरसी.